नमस्कार, गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही गेलो होतो फलटणला काल. हे होतं उपहार होता, पंचावतार उपहार आपल्या देवाचा असतो. तर तिकडे आम्ही गेलो होतो. तर कालचा व्हिडिओ काही मी अपलोडच केला नाही आहे. म्हटलं आज करावा अपलोड, थोडंसं माहिती सांगून आपल्या पंचावतार उपहाराची, आणि त्याच्यामुळं म्हटलं मग करावा नंतरच अपलोड. आणि मग काल दिवसभर काही टाईम भेटला नाही, उशीर झाला यायला. नंतर पिल्लूला आमच्या चारायचं हे वगैरे, त्याच्यामुळं काही टाईमच नाही भेटला. मग म्हटलं आत्ता सांगून व्यवस्थित अपलोड करावा. आणि कसं थोडंसं क्लिअर केलं म्हणजे तुम्हाला पण समजते आणि ते मी पण व्हिडिओ अपलोड केल्यासारखं मला पण वाटतं. त्याच्यामुळं मग म्हटलं आधी बोलूनच थोडंसं घ्यावं. तर मग असं काल गेलो फलटणला, फोटो वगैरे काढले, देव केला आणि नंतर उपहार होता तिथं सगळं तुम्हाला मी दाखवले. पुढं बघा, म्हणजे आमचे त्या साधू आहे त्यांना सगळं संकल्प हे सोडताना किंवा त्यांचे जेवण वगैरे करताना वाढताना, आणि लोक पण भरपूर आले ते त्यांच्यासोबतचं पण सगळे मी व्हिडिओ वगैरे बनवला आहे. तर ते दाखवते थोडक्यातच आहे, कारण भरपूर लोक होते त्याच्यामुळं काही व्यवस्थित दिसत नव्हतं. आणि त्याच्यामुळं मग मी बनवलं थोडंसं, जिथं जिथं व्यवस्थित दिसन तिथून तिथून बनवलं मंदिर वगैरे. तुम्ही तर पहिलं बघितलेलंच आहे आपलं मंदिर. आणि त्याच मंदिराच्या गाभाऱ्यात मग काल उपहार होता. तर चारशे ते पाचशे लोकांचा उपहार होता, पंचावतार उपहार म्हणून असतो. देवासाठी करायचं असतं. तर काय असते आपलं इच्छा असते ती जर पूर्ण झाली तर लोक हौसनं तो उपहार करतात आपल्या देवासाठी. तर असाच एक उपहार होता, त्यांची इच्छा पूर्ण झाली, त्यांना व्यवस्थित बरं वाटलं तर त्यांनी तो देवासाठी असं हे केलं, काय म्हणतात, दानधर्म केला थोडासा. एक तीनशे ते चारशे लोकांचं जेवण घातलं होतं त्यांनी. तर मग काल आम्हाला पण बोलवलं होतं, तर गेलो होतो आम्ही सगळेजण. आणि मग त्याच्यामुळं तेव्हा गेल्यानंतर म्हटलं काढावं, पण गर्दी खूप होती आणि मुलं पण त्रास देतात गर्दी असली की. मग त्याच्यामध्ये मी थोडक्यातच काढलेलं आहे. तर हे बघा पुढं मी दाखवते तुम्हाला कसं आम्ही तिथं गेलो होतो, काय केलं, जेवण वगैरे काय आहे ते सगळं दाखवलेलं आहे. जेवढं दिसेल तेवढं, कारण गर्दी शिरता येत नव्हतं त्याच्यामुळं. तर बघा पुढं कंटिन्यू करा हा व्हिडिओ, आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आपलं गावाकडील जीवन आहे तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण आपल्या गावाकडल्या लोकांनी गावाकडल्याच लोकांना लोकांना सपोर्ट करायचा आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, भरपूर असतात, तुम्हाला आवडतं त्यांना सर्वांना सपोर्ट करा, पण आपल्या पण लोकांना सपोर्ट करत चला. कारण असं असतं एखाद्याचं पुढं चाललं तर त्याच्या मागे पाय ओढतात. मराठी लोकांचा तर स्वभाव गुणच आहे, पण काही काही लोक एवढे चांगले आहेत ना, एवढी छान छान कमेंट करतात, मला एवढा छान सपोर्ट करतात. तर सर्वांसाठी मी हा व्हिडिओ खास बनवते. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, आणि माझ्या पिल्लूला आम्ही जेवण पण घालतोय. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, मी तुम्हाला पुढे सगळं दाखवलेलं आहे.
हे बघा, तुम्हाला आता मी सगळं दाखवलं. तर अ, कसा वाटला व्हिडिओ आणि आमचं मंदिर कोणाला कोणाला माहिती आहे अ, फलटणमधील मानुभाव पंथाचं, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मानुभाव पंथ म्हणजे काय किंवा ह्याची पण माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे, एक स्पेशल व्हिडिओ काढणार त्याच्यासाठी पण. आणि अ, कोण कोण या मानुभाव पंथात आहे त्यांनी पण कमेंट करा. धन्यवाद, प्रणाम, बाय बाय सर्वांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.